नमस्कार मित्रांनो, U-DISE PLUS 2022-23 करिता विद्यार्थी माहिती भरण्यासाठी एक नवीन पोर्टल निर्माण करण्यात आलेलं आहे आणि त्या पोर्टलचं नाव आहे SDMS. तर UDISE प्लसचंच हे पोर्टल असणार आहे SDMS नावाचं आणि त्यावर आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. तर मित्रांनो, या संदर्भात एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघितलेला आहे, विद्यार्थी माहिती त्या पोर्टलवर आपल्या मोबाईलवरून कशी भरायची. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये U-DISE plus SDMS जे पोर्टल आहे त्या पोर्टलची आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी माहिती भरण्या अगोदर आपल्याला त्या पोर्टलची माहिती असणं आवश्यक आहे. तर त्या पोर्टलवर आपण वर्ग, तुकडी आणि विद्यार्थी कसे ॲड करायचे हे तर बघणारच आहोत. सोबतच बल्कमध्ये विद्यार्थी ॲड करण्यासाठी त्या पोर्टलवर जे एक्सेल शीट दिलेली आहे ती शीट आपण कशी वापरायची किंवा त्या पोर्टलवर सध्या काही प्रॉब्लेम येत आहे, काही समस्या येत आहे, बऱ्याच शिक्षकांचे कॉमेंट्स आलेले होते, तर त्या समस्या आणि त्यावर उपाय काय असणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे U-DISE plus SDMS पोर्टलबाबत आणि त्या पोर्टलची संपूर्ण माहिती मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, marathishala.com या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. U-DISE plus SDMS जे पोर्टल आहे, ज्या पोर्टलवर आपल्याला UDISE प्लसच्या विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे, त्या पोर्टलची संपूर्ण माहिती असल्याशिवाय आपण ती माहिती भरू शकणार नाही आहोत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, UDISE प्लसचं SDMS जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर जाण्यासाठी आपण दोन पद्धतीने जाऊ शकतो. तर सर्वात अगोदर आपण आपल्या कॅम्प्युटरमध्ये UDISE plus असं जरी टाईप केलं, UDISE प्लसच्या पोर्टलवरून सुद्धा आपण तिथे जाऊ शकणार आहोत. तर बघा, मी इथे UDISE plus असं टाईप करून घेतलेलं आहे आणि आता UDISE प्लसची साईट इथे ओपन होणार आहे. तर बघा, पहिला जो रिझल्ट दिसत आहे आपल्याला UDISE plus, त्यावर मी क्लिक करून घेणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपली UDISE प्लसची जे मेन साईड आहे त्यावर आपण जाणार आहोत, त्या पोर्टलवर आपण जाणार आहोत. तिथून सुद्धा आपण या SDMS पोर्टलवर येऊ शकणार आहोत. तर कसं यायचं ते मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, ही UDISE प्लसची साईड आहे मित्रांनो, मेन जे साईड आहे आपली UDISE प्लसची ती साईड आहे ही. हे बघा, UDISE plus इथे लिहिलेलं आहे आणि इकडे अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसत आहे. खाली जे लॉग इनचं बटन आहे त्यावर जेव्हा आपण क्लिक करतो तिथे 3-4 ऑप्शन आपल्याला येणार आहे. School facility, teacher module, student module म्हणून जे आता तिथे टॅब आहे त्यावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. स्टुडंट मॉड्यूल म्हणून तिथे टॅब आलेली आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट दुसऱ्या पेजवरून त्या SDMS पोर्टलवर जाणार आहोत. तर बघा, दुसऱ्या पेजमध्ये ती माहिती ओपन होत आहे, ते पोर्टल ओपन होत आहे. तर बघा, U-DISE plus SDMS हे पोर्टल इथे ओपन झालेलं आहे UDISE प्लसच्या स्टुडंट मॉड्यूलमधून. तर या पद्धतीने सुद्धा आपण या पोर्टलवर येऊ शकणार आहोत. खाली लॉग इनचं बटन आहे, इथून क्लिक करणार आहोत आपण त्यावर. किंवा आपल्याला आता दुसरी जे पद्धत आहे, डायरेक्ट आपण SDMS पोर्टललाही इथे लॉग इन करून घेऊ शकतो. तर बघा, त्यासाठी आपल्याला sdms.udiseplus.in यावर क्लिक करावं लागणार आहे. या साईडला सर्च करून घ्यावं लागणार आहे, तेव्हा आपण डायरेक्ट या SDMS पोर्टलवर येणार आहोत.
तर बघा, अशा पद्धतीचा रिझल्ट तिथे आलेला आहे. पहिला जो रिझल्ट आहे SDMS, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे आणि आपण त्या पोर्टलवर सरळ सरळ येणार आहोत. तर बघा, UDISE plus SDMSचं पोर्टल ओपन झालेलं आहे आपल्यासमोर. खाली लॉग इनचं बटन आहे. तर दोन्ही पद्धतीनं आपण इथे येऊ शकता, कोणत्याही पद्धतीनं आले तरी या पोर्टलवर आपण येऊ शकणार आहोत. तर बघा, आता इथे आल्यानंतर आपलं जे महत्त्वाचं काम आहे ते इथेच आहे. तर आता मी एक बंद करून घेतो. तर बघा, आता SDMS portal जे ओपन झालेलं आहे याला आता आपण अगोदर लॉग इन करून घेणार आहोत. लॉग इन केल्यानंतरच आपण समोरचं जे काही आहे ते पाहणार आहोत पोर्टलवर. तर बघा, लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता लॉग इनचं पेज ओपन झालेलं आहे. इथे आपला ID password टाकायचा आहे. जो आपला युडायसचा ID password आहे तो इथे टाकावा लागणार आहे आणि खाली जो कॅप्चा आहे तो आपल्याला तिथं जसाच्या तसा टाकून खाली लॉग इनच्या बटनवर क्लिक करायचा आहे. तर आता मी लॉग इन करून घेतो अगोदर. तर बघा मित्रांनो, इथे आपण लॉग इन झालेलो आहोत. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. आता मी इथे सेक्शन वगैरे ॲड केलेले आहे. त्या दिवशी जो आपण व्हिडिओ बघितलेला होता याच्यापूर्वी, त्यामध्ये मी सेक्शन वगैरे ॲड केलेले होते. एक विद्यार्थी ॲड करून दाखवलेला होता, त्यामुळे माझ्याकडे असं दाखवत आहे. जर आपण काहीच केलेलं नसेल तर तिथे वर्ग आणि तुकडी ॲड करण्यासाठी आपल्याला ऑप्शन येणार आहे. तर वर बघा, आपलं welcome, आपल्या मुख्याध्यापकाचं नाव असणार आहे. खाली आपल्या शाळेची काही थोडक्यात माहिती असणार आहे, UDISE क्रमांक वगैरे. इकडे दोन टॅब आहे. इकडे बाजूला उजव्या हातावर वर लॉगआउटचं टॅब असणार आहे आणि तिथे लिस्ट ऑफ स्टुडंट आणि स्कूल प्रोफाईल म्हणून दोन महत्त्वाचे टॅब दिलेले आहे. खाली आता ग्रेड वाईज तिथे जे ॲड केलेले आहे वर्ग ते दिसत आहे इथे, कारण मी ते ॲड केलेले आहे अगोदरच त्यामुळे. तर बघा, स्कूल प्रोफाईलला जर आपण क्लिक केलं तर आपल्यासमोर आपल्या शाळेची जे प्रोफाईल आहे ते थोडक्यामध्ये माहिती त्याची अशा पद्धतीने येणार आहे. बेसिक इन्फो म्हणून आहे, शाळेचं नाव वगैरे आहे, UDISE क्रमांक आहे, स्कूल टाईप वगैरे जे काही असेल ते आहे तिथे. त्यानंतर इसेन्शियल फील्ड म्हणून खाली काही माहिती दिलेली आहे तिथे, तीसुद्धा माहिती महत्त्वाची असणार आहे. तर बघा, ही जी माहिती आहे हे स्कूल प्रोफाईलमध्ये येणार आहे. त्यानंतर आपण इथून स्कूल डॅशबोर्ड जे आहे वर त्यावर जाणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण पुन्हा जो सुरुवातीचा इंटरफेस होता त्यावरच आलेला आहो इथे. तर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस इथे आलेला आहे. आता इथे मी अगोदरच वर्ग आणि तुकड्या ॲड केल्या, त्यामुळे अशा पद्धतीचा इंटरफेस इथे आलेला आहे. तर बघा, मी त्या दिवशी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक विद्यार्थी ॲड करून दाखवला होता. मोबाईलवरून हे कसं करायचं हे आपल्याला समजावून सांगितलेलं होतं. तर तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला या पोर्टलची माहिती आवश्यक असणार आहे. तर इथे बघा, इथे जो मी चौकोन तयार केलेला आहे इथे आपल्याला एक एक्सेल शीटचं ऑप्शन येत होतं, ते काही कारणास्तव इथे येत नाही आहे, ते अजून सुरू व्हायचं होतं. सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो, ही जी साईड आहे ही प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आलेली आहे. काही आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर बल्कमध्ये सुद्धा करता येते, परंतु एक्सेल शीट अजूनपर्यंत तिथे ॲक्टिव्ह व्हायची आहे. ती झाल्यानंतर आपण लगेच त्याचासुद्धा व्हिडिओ बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, इथे विद्यार्थ्यांच्या समोर आपण जेव्हा विद्यार्थी ॲड करणार आहोत तर ॲड स्टुडंट म्हणून एक टॅब आहे, तिथे आपण क्लिक केल्यानंतर विद्यार्थी ॲड करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचा फॉर्म उघडणार आहे.
4 फॉर्म असणार आहे, एक एक फॉर्म आपल्याला भरायचा आहे. तो कसा भरायचा मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे. संपूर्ण माहिती आपल्याला मॅन्युअली तिथे भरावी लागणार आहे, सिलेक्ट करावं लागणार आहे काही टॅबमध्ये. तर सध्या तरी मित्रांनो आपल्याला विद्यार्थी ॲड करण्यासाठी हाच एक उपाय असणार आहे. सध्या एक्सेल शीट तिथे ॲक्टिव्ह नाही आहे किंवा आपल्याला त्यावरून तिथे माहिती भरता येणार नाही आहे. तर बघा, इथे ॲड स्टुडंट केल्यानंतर आणि व्ह्यू स्टुडंट जर केलं, आपण एखाद्या विद्यार्थीची माहिती भरली असेल तर व्ह्यू स्टुडंट केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. तर बघा, आपण ज्या विद्यार्थ्याची माहिती भरली त्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला अशा पद्धतीने तिथे दिसणार आहे. सुरुवातीला ग्रेड, ग्रेड म्हणजे वर्ग असणार आहे तो. त्यानंतर सेक्शन, सेक्शन म्हणजे तुकडी असणार आहे, त्या विद्यार्थ्याचं नाव असणार आहे, त्याचं जेंडर असणार आहे, मेल फिमेल जे काही असेल ते. त्यानंतर डेट ऑफ बर्थ असणार आहे आणि एंट्री स्टेटस असणार आहे, इन प्रोग्रेस म्हणून आलेला आहे. आणि मित्रांनो बघा, त्याचा स्टेटस आहे तिथे 3 आपल्याला डब्बे दिसणार आहे हिरव्या रंगाचे. तर ते असणार आहे GP, EP आणि SF. तर GP म्हणजे जनरल प्रोफाईल असणार आहे त्याची, EP म्हणजे एनरोलमेंट प्रोफाईल असणार आहे आणि SF म्हणजे स्कूल फॅसिलिटी असणार आहे. तर एका बांधवाचा, आपल्या शिक्षक बांधवाचा कॉमेंट्स आला होता की सर, आपण एखादा विद्यार्थी ॲड केला त्याला डिलीट कसं करायचं? तर बघा, शेवटचा जो रकाना आहे इथे आपल्याला एक डिलीटचं जे चिन्ह दिसत आहे त्यावर आपण क्लिक करून हा जो आपण विद्यार्थी ॲड केलेला आहे याला डिलीटसुद्धा करू शकता अगदी सोप्या पद्धतीने. तर इथून त्या विद्यार्थ्यासंबंधात सर्व माहिती आपल्याला डिलीट वगैरे करता येणार आहे, पाहता येणार आहे. आणि इथे वर एक्सेल शीटचा ऑप्शन यायला पाहिजे, पण तिथे सध्या येत नाही आहे. ते अजूनपर्यंत त्याचं काम चालू आहे, अजूनपर्यंत ते ॲक्टिव्ह व्हायचं आहे. ते झाल्याबरोबर मित्रांनो आपण त्याचा सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहोत आणि एक्सेल शीटमध्ये आपण विद्यार्थी कसे ॲड करायचे बल्कमध्ये ते सुद्धा पाहणार आहोत, ते अपलोड वगैरे कशी करायची. तर बघा, इथे अशा पद्धतीने आपल्याला ॲड स्टुडंटचं ऑप्शन दिसणार आहे. इथे प्रोफाईल प्रिव्ह्यू वगैरे पाहता येणार आहे, त्याचा डिलीट वगैरे त्या विद्यार्थ्याला आपल्याला इथून करता येणार आहे. तर अत्यंत सोपा इंटरफेस आहे मित्रांनो SDMS पोर्टलचा विद्यार्थी ॲड करण्यासाठी. आणि आपल्याला इथे सध्या हा फॉर्म भरूनच आपल्याला एक एक विद्यार्थी इथे ॲड करावे लागणार आहे सध्या. आणि मित्रांनो, ही जी साईट आहे सध्या प्रायोगिक तत्वावर चालू करण्यात आलेली आहे. तर इथे आपण आपल्या शाळेची माहिती भरून घेऊ शकता, भरणं सुरू आहे. थोडंफार काही प्रॉब्लेम येत आहे यामध्ये, तर ते लवकरच सॉल्व्ह होणार आहे. तर बघा, लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट जर आपण केलं तर अशा पद्धतीचा आपल्याला इंटरफेस येणार आहे. आता इथे एकच विद्यार्थी मी ॲड केलेला आहे, त्यामुळे एकाच विद्यार्थ्याची माहिती आपल्याला दिसत आहे. वर एक डाउनलोड एक्सेल म्हणून आहे, जे विद्यार्थी आपण ॲड केला आहे त्याची एक्सेलमध्ये माहिती आपल्याला इथून बघता येणार आहे. तर बघा, डाउनलोड एक्सेल जर आपण केलं तर एक्सेल शीट उघडणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याची माहिती दिसणार आहे. तर बघा, मी डाउनलोड एक्सेल करून घेतो. डाउनलोड एक्सेल केल्याबरोबर आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा कॅम्प्युटरमध्ये एक फाईल डाउनलोड होणार आहे, एक्सेल फाईल खालच्या साईडनं. तिथे आपल्याला क्लिक करून ती ओपन करून घ्यायची आहे. नंतर ते एक्सेलमध्ये आपल्याला दिसणार आहे ती फाईल.
तर मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरल्यानंतर आपण हे एक्सेल शीट डाउनलोड करून त्याची प्रिंट वगैरे काढून ठेवू शकता आपल्या माहितीसाठी. तर बघा, अशा पद्धतीची ती एक्सेल शीट असणार आहे. आता तिथे मी एकाच विद्यार्थ्याची माहिती भरली, त्यामुळे एकाच विद्यार्थ्याची माहिती तिथे दिसत आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे अत्यंत सोपा इंटरफेस या SDMS पोर्टलचा आहे आणि अत्यंत सोपं पोर्टल आहे, खूप सुंदर पोर्टल आहे आणि इथे आपल्याला विद्यार्थी ॲड करून घ्यायचे आहे. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला वर्ग ॲड करायचे आहे, वर्ग आणि सेक्शन ॲड करायचे आहे, त्यानंतरच आपल्याला विद्यार्थी ॲड करायचे आहे. या संदर्भात आपण मागचा व्हिडिओ बघितलेला आहे, त्यामध्ये आपण वर्ग आणि सेक्शन कसे ॲड करायचे हे सुद्धा बघितलेलं आहे आणि या पोर्टलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर बघा, अत्यंत सोपं पोर्टल आहे. वर आपल्याला सर्व काम झाल्यानंतर लॉगआउटचं बटन आहे, त्यावर जाऊन आपल्याला लॉगआउट करता येणार आहे आणि तिथे लँग्वेजचं सुद्धा बटन आहे, त्यावर जाऊन आपल्याला हिंदी भाषासुद्धा तिथे करून घेता येणार आहे. हिंदी केल्यानंतर आपल्यासमोर हिंदीमध्ये सर्व तिथे माहिती येणार आहे आपली. तर बघा, तिथे मी हिंदी करून घेतलेलं आहे. आता मी परत तिथे इंग्लिश करून घेतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण SDMS जे पोर्टल आहे UDISE प्लसचं, ज्यावर आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे, त्या पोर्टलची संपूर्ण सविस्तर माहिती इथे आपण जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, आवडलेली असेल. मित्रांनो, या संदर्भात, या पोर्टल संदर्भात जर काही तक्रारी असतील किंवा काही शंका असतील तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्या कॉमेंटचे नक्की उत्तर देणार आहे. तर व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या marathishala.com या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.